दहावी भूगोल प्रकरण तीन प्राकृतिक रचना व जलप्रणाली आज आपण या धड्याबद्दल बघणार आहोत. यामध्ये आपल्याला सर्वात पहिले आपल्याला एक नकाशा दिला आहे. त्या नकाशाचं शीर्षक आहे भारत प्राकृतिक, म्हणजे भारताची जी प्राकृतिक रचना कशी आहे याबद्दल आपल्याला मॅप दिला आहे. त्याच्यामध्ये सूचीमध्ये आपल्याला उंचीचे प्रमाण दिलेले आहे वेगवेगळ्या रंगानुसार. जर हिरवा रंग जिथं जिथं आपल्याला दिसतोय तिथं तिथं काय आहे, तिथं तिथं समुद्र सपाटीच्या लेवलला आहे. समुद्र सपाटी म्हणजे समुद्राच्या लेवलला. आणि सगळ्यात जास्त जे दिलंय आपल्याला आठ हजार मीटर दिले. आठ हजार मीटर आपल्याला कुठं सापडेल? आठ हजार आपल्याला मीटर इथं वरती हिमालयामध्ये सापडेल. इथं आठ हजार उंची असलेला प्रदेश आहे हा. त्याच्यानंतर आपल्याला मिडल समजा फॉर एक्झाम्पल एक सहा हजार मीटर उंची असलेला भाग बघायचा आहे, तर सहा सहा हजार उंची असलेला भाग कुठे दिसेल आपल्याला? सहा हजार उंची असलेला भाग आपल्याला इथं दिसतोय सिक्कीमकडे, तसेच इकडे दिसतोय. तर अशा प्रकारे आपण ह्या मॅपमध्ये जर उंची दिलेली असेल तर ती उंची कशी आहे, काय आहे हे बघू शकतो. त्यानंतर आपला जो भारत आहे, भारताचे पाच भागामध्ये डिवाइड केलेला आहे आपल्या पुस्तकामध्ये. त्यातला सगळ्यात जो पहिला भाग आहे हिमालय. आता हिमालय जर बघितला तर आपल्याला हिमालय असा पूर्ण दिसेल, म्हणजे अगदी तो म्यानमार पर्यंत पण आहे, चायनामध्ये पण आहे, भारतामध्ये पण आहे, अशा प्रकारे. तर आपल्याला हा पूर्ण हिमालय दिसेल. आणि ह्या हिमालयाचं जे उगम आहे, जी सुरुवात आहे, इकडे एक देश आहे ताजिकिस्तान, ताजिकिस्तानच्या पामीर रांगापासून त्याची सुरुवात होते, तर तो असा पूर्वेकडे भारतापर्यंत पोहोचलेला आहे. तर भारतामध्ये जो हिमालय आहे तर हिमालयाची विभागणी केलेली आहे. आता दक्षिण ते उत्तर आपण मांडणी बघू. ज्या सगळ्यात पहिल्यांदा रांगा आपल्याला दिसतात त्या रांगांना आपण शिवालिक रांगा म्हणतो. शिवालिक रांगानंतर लघु हिमालय आहे, त्याच्यानंतर बृहद हिमालय आहे, बृहद हिमालयानंतर पलीकडच्या रांगा. अशा प्रकारे दक्षिण ते उत्तर हिमालयाची विभागणी केलेली आहे आपल्या पुस्तकामध्ये. त्याच्यानंतर आपण जी हिमालय आहे हिमालयाची पूर्व पश्चिम किंवा पश्चिम पूर्व विभागणी बघू. आता याच्यामध्ये तुम्हाला दिसेल सगळ्यात इकडचा जो भाग आहे पश्चिमेकडचा, तर याला पश्चिम हिमालय किंवा काश्मीर हिमालय म्हणतात. जो मधला हिमालय आहे त्याला मध्य हिमालय म्हणतात किंवा कुमाऊँ हिमालय म्हणतात. तसेच सर्व पश्चिमेकडला आहे त्याला पश्चिम हिमालय किंवा आसामचा हिमालय असं म्हणतात. तर अशा प्रकारे हिमालयाची मांडणी आहे आणि प्राकृतिक जी रचना दिलेली आहे त्यामध्ये भारताचं असं डिवायडेशन म्हणजे विभागणी केलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा भाग येतो तो म्हणजे उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. तर शिवालिक लांग रांगांच्या दक्षिणेला जो सगळा हा जो भाग दिसतोय तर हा उत्तर मैदानी भागाचा प्रदेश आहे. तो पण दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे. तो भाग आता हे अरवली पर्वत दिसतील तुम्हाला. अरव अरवली पर्वताच्या जो पूर्वेकडे आहे त्याला आपण गंगा नदीच्या गंगा नदीचं मैदान किंवा नदी खोरे म्हणतो. आणि उत्तरे पश्चिमेकडचा आहे तो त्याला आपण मरुस्थल किंवा थारचे वाळवंट असं म्हणतो. त्यानंतर आपला तिसरा भाग आहे तो म्हणजे द्वीपकल्प. आता तुम्हाला जो असा पूर्ण निमुळता भाग दिसतोय भारताचा, असा खालपर्यंत जो पूर्ण निमुळता भाग दिसतोय त्या त्या निमुळत्या भागाला आपण द्वीपकल्प म्हणतो. तर तो पूर्ण वरून अरवली पर्वतापासून पूर्ण कन्याकुमारीपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यानंतर जो चौथा भाग आहे त्याला आपण किनारी मैदानी प्रदेश म्हणतो. आता आपण हे जर बघितलं तर हा किनारी मैदानी प्रदेश आहे आणि इकडचा हा किनारी मैदानी प्रदेश आहे. तर यामध्ये पूर्वे पूर्वेकडील किनारी मैदानी प्रदेश आणि पश्चिमेकडील किनारी मैदानी प्रदेश असे दोन भाग पडतात. तो पूर्वे पूर्वे पूर्वेकडे जे आहे त्याला आपण पूर्व घाट म्हणतो आणि पश्चिमेकडे आहे त्याला पश्चिम घाट म्हणतो आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याला सह्याद्री म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर सर्वात लास्टचा भाग आहे तो म्हणजे द्वीपसमूह. तर यामध्ये तुम्ही बघितलं असेल अरबी समुद्रामध्ये अरबी समुद्रामध्ये तुम्हाला लक्षद्वीप ही बेटे दिसतात आणि बंगालच्या उपसागरामध्ये तुम्हाला अंदमान निकोबार ही बेटे दिसतील. त्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला एक बॅरेन बेट दिसेल. ते जे बॅरन बेट आहे ते ओनली ऍक्टिव्ह व्हॉल्कॅनो, म्हणजे जो सिंगल बेट असा आहे की तिथं ज्वालाग्राही ग्राही तिथे ज्वालाग्राही सक्रिय आहे. तर अशा प्रकारे आपलं जे भूगोल आहे, भारताचा जे भूगोल आहे त्याच्यामध्ये भारताची जी प्राकृतिक रचना आहे ती पाच भागामध्ये दिलेली आहे. आता त्यामध्ये जर आपण काही बाबी बघितल्या तर याच्यामध्ये आपल्याला यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहता येतील. आता आपण जर पश्चिम पूर्व घाटात बघितलं, पूर्व घाटातील सर्व सर्वोच्च शिखर आहे ते शिखराम गुट्टा नावाचं शिखर आहे. कोणतं? शिखराम गुट्टा. त्याच्यानंतर मलयगिरी हे हे एक उच्च शिखर आहे. तर आपण जर हिमालयाच्या रांगांमध्ये बघितलं तर हिमालयाच्या रांगांमध्ये आपल्याला केटू भारतामध्ये असलेलं सब भारतामध्ये असलेलं सर्वात उच्च शिखर आहे केटू. सध्या हे चायनाच्या कब्जामध्ये आहे, याला आपण सगम व्हॅली म्हणतो. तर हा जो पार्ट आहे पाकिस्ताननं चायनाला दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला बरेचसे पर्वत दिसतील. केटू आहे, नंतर इथं नंदादेवी आहे, बरोबर. नंतर इथं कांचनगंगा आहे. उंच टोक आहेत किंवा शिखर आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर आपण जर नद्या बघितल्या तर भारतामधल्या ज्या प्रमुख नद्या आहेत त्याच्यामध्ये गंगा नदी येईल. गंगा नदीचा गंगोत्रीपासून उगम होतोय अशी येते. नंतर ब्रह्मपुत्राला मिटवून इकडं अरबी बंगालच्या उपसागरात मिळते. त्याच्यानंतर वरची आहे ती सिंधू नदी, इथं इथून उगम होतोय तिचा. नंतरची आहे ब्रह्मपुत्रा नदी, जिचा मानस सरोवरापासून उगम होतो, तिला तिबेटमध्ये सांगपो पण म्हणतात. ती अशी जेवण अरुणाचल प्रदेशमध्ये एंट्री करते आणि ब्रह्मपुत्रा तिला नाव होतं. ओके, तर ह्या ह्या ज्या उत्तरेकडच्या आहेत, उत्तरेकडच्या प्रमुख नद्या झाल्या. जर आपण दक्षिणेकडच्या जर बघितल्या तर याच्यामध्ये आपल्याला नर्मदा नदी दिसेल, तापी नदी दिसेल, नंतर गोदावरी नदी दिसेल, कृष्णा नदी दिसेल, कृष्णा नदी नंतर आपल्याला खाली कावेरी नदी दिसेल. ओके, तर इत्यादी सगळ्या नद्या दिसतील. तसेच मी तुमच्यासोबत जे पूर्व घाट पश्चिम घाट आहे हे डिस्कस केलेलं आहे. तर प्राकृतिक रचनेमध्ये आपल्याला ह्या मॅपमध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. त्यानंतर आपण ऍक्च्युली रिडिंग घेऊया हिमालय. आता हिमालय हा अर्वाचीन वली पर्वत आहे. अर्वाचीन म्हणजे रिसेंटली तयार झालेला. ताजिकिस्तानच्या पामीर पठारापासून हिमालय पूर्वेकडे पसरला आहे. आशिया खंडातील ही प्रमुख पर्वत प्रणाली आहे. भारतात जम्मू काश्मीर पासून अरुणाचल प्रदेश पर्यंत हिमालय पसरला आहे. हिमालय ही एक पर्वतरांग नसून हिमालय अनेक समांतर पर्वतरांगा आहेत समावेश होतो. शिवालिक ही सर्वात दक्षिणेकडील पर्वतरांग आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं. ही सर्वात नवीन म्हणजे अर्वाचीन, जी रिसेंटली फॉर्म झालेली त्याला अर्वाचीन म्हणतो आपण, नवीन पर्वतरांग आहे. शिवालिक पर्वत पर्वतरांगेकडून उत्तरेकडे जाताना आपल्याला लघु हिमालय, बृहद हिमालय, त्याला आपण हिमाद्री म्हणतो, किंवा हिम आणि नंतर हिमालय पलीकडच्या रांगा, त्याला आपण ट्रान्स हिमालय म्हणतो इंग्लिशमध्ये. या रांगा अनुक्रमे अर्वाचीन ते प्राचीन म्हणजे नवीन तयार झालेल्या ते खूप जुन्या असा उपक्रम आहे. तसेच याच पर्वतरांगांचे पश्चिम हिमालय, काश्मीर हिमालय, मध्य हिमालय, कुमा कुमाऊ हिमालय व पूर्व हिमालय, आसाम हिमालय असे भाग केले जातात. मी तुम्हाला मॅपवर दाखवलं आहे. उत्तर भारतीय मैदान हा प्राकृतिक भाग हिमालयाच्या दक्षिण पायथ्यापासून भारतीय द्वीपकल्पाच्या उत्तर सीमेपर्यंत पसरलेला आहे. तसेच तो पश्चिमेकडे राजस्थान, पंजाब पासून पूर्वेकडे आसाममध्ये पसरलेला आहे. हे पण मी तुला सांग तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हा भाग बहुतांशी सकल व सपाट आहे. सकल म्हणजे खोल असलेला आणि सपाट, सपाट म्हणजे उंच वगैरे किंवा डोंगर नाहीत असा भाग, त्याला आपण सपाट म्हणतो. आता उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आहे, त्याचे दोन भाग केलेले आहे. तर पर्वतरांग आहे, अरवली पर्वतरांग कुठं आहे? अरवली पर्वतरांग तुम्हाला जर बघितलं तर अरवली पर्वतरांग तुम्हाला इथं दिसेल. ओके, हे आहे. तर तर अरवली पर्वतरांगेच्या पूर्वेकडचा जो भाग आहे त्याला गंगा नदीच्या खोऱ्याचा प्रदेश म्हणतो आपण आणि किंवा गंगेचे मैदानही म्हणतो. आणि तसेच ह्या मैदानी प्रदेशाचा उतार पूर्वेकडे आहे. आता भारताच्या पश्चिम बंगालच्या राज्यात बहुतांश भाग बांगलादेश मिळून गंगा ब्रह्मपुत्रा प्रणालीचा त्रिभुज प्रदेश बनवतात. आता या प्रदेशाचे नाव आहे सुंदरबन. हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. आता त्रिभुज प्रदेश म्हणजे काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. आता बघा, मॅपमध्ये सांगतो तुम्हाला डायरेक्टली. आता हा भारताचा नकाशा आहे, तुम्हाला दिसेल इकडून गंगा नदी आलेली आहे भारतातून, इकडून ब्रह्मपुत्रा नदीले दो, दो, दोन इंच इथं मीठ इथं भेटलेले आहेत या ठिकाणी. आणि ज्यावेळेस जिथे गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदी भेटतात त्यानंतर ती जी नदी तयार होते तिला बांगलादेशमध्ये जमुना म्हणतात.
आता ही नदी इकडून दो जमुना नदी अशी आली आहे, पण ती आल्यानंतर डायरेक्टली आपण जर असा रूट बघितला तर अशा रूटनं नाही होत, तर ती काय होईल, तिला ब्रांचेस डिस्ट्रीब्युटीज फुटतात अशा अशा, आणि त्या डिस्ट्रीब्युटीज मध्ये काही जमीन राहते है ना. आता समजा जर अशा त्या फाटे फुटून त्याला ब्रांच फुटून जर नदी अशी मिळत असेल तर त्याच्यामध्ये एक जमीन राहते, म्हणजे नद्याच्या प्रवाहामध्ये जमीन राहते डिस्ट्रीब्युटरीमध्येच. आणि हा जो प्रदेश आहे आपण त्याला त्रिभुज प्रदेश म्हणतो. ओके, तर त्रिभुज प्रदेश आपल्याला अशा प्रकारे सांगता येतो. त्रिभुज प्रदेश म्हणजे काय, हा जो सुंदरबनचा त्रिभुज प्रदेश आहे तर हा जगातील सगळ्यात मोठा डेल्टा आहे. आपण इंग्लिशमध्ये डेल्टा म्हणतो, मराठीमध्ये त्रिभुज प्रदेश म्हणतो. तर आपल्याला इथं सुंदरबन त्रिभुज प्रदेशाची प्रतिमा दिलेली आहे. तर मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलंय की जर एखादी प्रमुख नदी असेल प्रमुख नदी असेल ती अशी आली आहे आणि तिला अशा ब्रांचेस फुटल्यात आणि त्या ब्रांचेस मध्ये जमीन आहे, तुम्हाला इथं जमीन दिसतेय, तिच्या ब्रांचेस मधून डिस्ट्रीब्युटीज मध्ये जमीन दिसतेय. तर हा जो पूर्ण प्रदेश आहे याला आपण त्रिभुज प्रदेश म्हणतो मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये डेल्टा असं म्हणतो. ओके, चला आता पुढे जाऊया आपण. तर इथं आपल्याला उत्तर भारतीय मैदानी जो प्रदेश आहे त्याच्या पश्चिम भागात वाळवंट आहे, ते आपण थारचे वाळवंट किंवा मरुस्थली या नावाने प्रसिद्ध आहे. आता मला तुम्हाला इथं दिसेल, हे दिसतंय भारतीय महावाळवंट, त्यालाच थारचे वाळवंट असे म्हणतात. राजस्थानचा बहुतांश भाग आहे तो वाळवंटाने व्यापलेला आहे. तसेच उत्तरेकडील भागात पंजाबचा मैदानी प्रदेश म्हणून ओळखला जातो. हा प्रदेश अरवली पर्वत व दिल्ली डोंगर रांगा यांच्या पश्चिमेकडे पसरला आहे. तुम्ही मॅपमध्ये बघितलं दिसेल तुम्हाला. या मैदानाची निर्मिती सतलज व तिच्या उपनद्यांच्या संचयातून झालेली आहे. सतलज सतलज ही नदी उपनदी आहे सिंधू नदीची. तिच्या उपनद्यांच्या संचयातून म्हणजेच जो गाळ साठला जातोय त्याला संचयन म्हणतो, त्याच्यातून झालेला आहे. पंजाब मैदानचा सर्वसाधारण उतार पश्चिमेकडे आहे. या मैदानी प्रदेशातील मृदा सुपीक असल्याने तिथे त्यामुळे आपल्याला पंजाब आणि हरियाणा राज्यामध्ये ज्यावेळेस हरित क्रांती झालेली त्यावेळेस तांदूळ आणि आपण गहू यांचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न वाढलेलं. द्वीपकल्प, आता द्वीपकल्प म्हणजे काय? आता उत्तर भारतीय मैदानी प्रदेशाच्या दक्षिणेकडे पसरला, दक्षिणेकडे असलेला हिंदी महासागराकडे निमुळता भाग, मी तुम्हाला मॅपवर दाखवलोय, निमुळता भाग जो आहे त्याला आपण द्वीपकल्प असे म्हणतो. आणि यात अनेक लहान मोठे पर्वत पठारे आहेत. अरवली हा त्यामध्ये सर्वात प्राचीन वली पर्वत आहे. वली पर्वत म्हणजे फोल्डेड माउंट, एकावर एक थर झालेला. भागात सपाट मैदानी सीमांकित पठारे पठारांची शृंखला आहे. आता तुम्ही जर मॅपमध्ये बघितलं तुम्हाला माळवा पठार दिसेल, बुंदेलखंड पठार दिसेल, असे पठार दिसतील. तसेच मध्य भागात विंध्य सातपुडा पर्वत व पश्चिम घाट पूर्व असे पर्वतीय प्रदेश आहेत. हे पण तुम्ही जर मॅप बघितलं तर तुम्हाला दिसेल. त्यानंतर आहे किनारपट्टीचा प्रदेश. आता किनारपट्टीचा जो प्रदेश आहे त्याला आपण किनारपट्टीचा मैदानी प्रदेश पण म्हणतो. भारताला सुमारे एक सात हजार पाचशे किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे.
तर जो पश्चिम किनारी पश्चिम किनारा आहे तो अरबी समुद्राला लागून आहे. तर हा जो किनारा आहे तो खडकाळ आहे आणि पश्चिम घाटातून अनेक डोंगरांच्या शाखा या किनाऱ्यापर्यंत आल्या आहेत. या किनारपट्टीचा रुंदीही कमी आहे. पश्चिम घाटातून वेगाने वाहणाऱ्या अनेक लहान नद्या या किनाऱ्यावर उतरतात, त्यामुळे या नद्याच्या मुखाशी खाड्या तयार झालेल्या असून त्रिभुज आढळत नाही. आता हा पण एक शास्त्रीय कारणे द्या म्हणून प्रश्न असतो, कारण उंची जास्त आहे आणि डायरेक्टली मीट होतात त्या समुद्राला, जास्त डायरेक्टली भेटतात, म्हणून तिथं त्रिभुज प्रदेश होत नाही. त्रिभुज प्रदेश होण्यासाठी जमीन थोडीशी कमी उंचीची लागते. पूर्व किनारी बंगालच्या पूर्व किनारा बंगालच्या उपसागराला लागून आहे. हा किनारा नद्यांच्या संचयाने बनला आहे. या किनाऱ्याला अनेक पूर्ववाहिन्या नद्या पश्चिम घाटातून व पूर्व घाटातून येऊन मिळतात, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं तर कृष्णा नदी आहे, गोदावरी नदी आहे, ती काय होते पश्चिम बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. पश्चिम बंगालचा किनारा आहे त्याला पूर्ववाहिन्या पूर्ववाहिनी नद्या पश्चिम घाटातून व पूर्व घाटातून येऊन मिळतात. दुरून येणाऱ्या अनेक नद्या पूर्व किनाऱ्यावर आल्यावर त्यांची जमिनीची मंदी उतरल्यामुळे कमी वेगाने वाहतात, त्यामुळे वाहून आलेल्या गाळाचे संचयन होते आणि इथं मोठ्या प्रमाणात त्रिभुज प्रदेश आपल्याला आढळतात. द्वीपसमूह द्वीपसमूह म्हणजे काय, थोडक्यात बेटे. आपण बघितलं असेल इंग्लिशमध्ये आयलँड्स म्हणतो. तर भारतामध्ये आपल्याला दोन आयलँड्स मेजर आहेत, बाकीचे पण छोटे छोटे आहेत पण दोन मेजर आहेत. अरबी समुद्रामध्ये जो आहे त्याला आपण लक्षद्वीप बेटे म्हणतो आणि जो बंगालच्या उपसागरात आहे त्याला आपण अंदमान निकोबार बेटे म्हणतो. ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे मॅपमध्ये. आता बहुतांश जे लक्षद्वीप बेटे आहेत ते प्रवाळाची कंकण द्वीपे असतात. आपण इंग्लिशमध्ये प्रवाळाला जे कोरल्स म्हणतो त्यांच्यापासून कंकण द्वीप म्हणजे गोलाकृती. आणि नंतर आहे अंदमान निकोबार जे बेटे आहे ते ज्वालामुखी बेटे आहे. ज्वालामुखी बेटे म्हणजे ज्यावेळेस ज्वालामुखी झाला त्यावेळेस नंतर जो लावारस बाहेर पडतो आणि त्याच्यापासून जे खडक होतं त्याला आपण ज्वालामुखी बेटे म्हणतो. तसेच यामध्ये उंच डोंगर आहेत आणि सगळ्यात महत्वाचं फीचर म्हणजे आपल्या भारतामध्ये हा जो अंदमान निकोबार आहे बेट आहे यांचा समूह आहे, यामध्ये एक बेट आहे बॅरन बेट आणि त्याच्यावर भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे, त्याला आपण ऍक्टिव्ह व्हॉल्कॅनो म्हणतो. तसेच जे निकोबार आहे ते बेटे कंकणा द्वीपीच्या स्वरूपात आहेत. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया आपण ब्राझीलची प्राकृतिक रचना.